नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूर विभागामध्ये सिग्नल यंत्रणेला सुरुवात झालेली आहे, मात्र अद्यापही इथे कुठेही झेब्रा क्रॉसिंग नसल्यामुळे प्रवाशांमध्ये ही धावपळ आहे की नेमकं कुठे आपण थांबायला पाहिजे आणि कधी आपण जायला पाहिजे. बघा, या साईडला जर आपण बघत असाल तर ज्या प्रवाशांना माहित आहे, ज्या वाहन चालकांना माहिती आहे की सिग्नल जे आहे सध्या रेड आहे तर आपण थांबलं पाहिजे, लाल असल्यावर थांबलं पाहिजे, किंवा जर आपण इथे बघत असाल तर चारही दिशेला सध्या सिग्नल लागलेले आहेत, मात्र कधी कुठे जायचं आणि कधी नाही याचे जोपर्यंत जे आहे दिशादर्शक लागणार नाही तोपर्यंत नागरिकांमध्ये ही धावपळ असणारच आहे. त्यांना त्याच्याबद्दल काही समजणार नाही, कारण पहिल्यांदाच बदलापूरमध्ये अर्थात सिग्नल लागलेला आहे म्हटल्यावरती बदलापूरकरांची ही अवस्था तर होणारच. तर लवकरात लवकर जे आहे जशा पद्धतीने सिग्नल लागलेला आहे तशाच पद्धतीने जे आहे लवकरात लवकर आता इथे झेब्रा क्रॉसिंग सुद्धा व्हायला पाहिजे. या साईडला जरी आपण बघत असाल तरी सुद्धा इथे सुद्धा जे आहे नागरिकांना इकडून जेव्हा येतात तेव्हा सुद्धा समजत नाही की नेमका आता हा सिग्नल चालू आहे तर इकडे जायचं असेल टर्न घेऊन तर कसं जायचं. जर आपण तिथे असेल, आता ग्रीन सिग्नल आहे, मग इकडे टर्न घेऊन जायचं असेल तर कधी जायचं. तर हे जे वाहतुकीचे जे नियम आहेत त्याच्यासाठी सुद्धा जे आहे गुगल सर्च तर करावंच लागणार आहे. मात्र बदलापूरकरांना याच्याबद्दल सुद्धा माहिती व्हायला पाहिजे. त्यामुळे इथे ठिकठिकाणी जे आहे रस्त्यावरती झेब्रा क्रॉसिंग जे आहे व्यवस्थित पद्धतीने लावण्यात यायला पाहिजे. याच्यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते सुद्धा नक्कीच देत चला. त्याचबरोबर नको असलेली जी वाहनं आहेत, नको तिथे वाहनं पार्क केली जातात.
ट्युशनची मुलं ये जा.
आपण बघत असाल आता ट्युशनची मुलं जी आहेत त्यांना ये जा करायचं आहे, मात्र सिग्नल लागल्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा जे आहे नागरिकांना इथे समजत नाहीये की कशा पद्धतीने त्यांना प्रवास करायचा आहे, कशा पद्धतीने त्यांना त्यांची वाहनं जी आहे ती वळवायची आहे. तर बघा, ट्युशनची जी मुलं येत आहेत तिथून त्यांना सुद्धा यासाठी त्रास होतोय. तर म्हणजे या गोष्टींसाठी जे आहे आता रस्त्यावरती सुद्धा आपल्याला झेब्रा क्रॉसिंग ही झालीच पाहिजे अशी इथल्या स्थानिकांकडनं मागणी येते. त्याचबरोबर रहिवाशांकडनं, वाहन चालकांकडनं मागणी येते आहे. या दिशेने जरी आपण बघत असाल आता ह्या नागरिकांना जर त्या साईडला जायचं आहे तर ते कसे जातील? ज्यांना वाहतुकीचे नियम माहिती आहेत ते नागरिक बरोबर जातात, मात्र ज्यांना माहित नाहीये त्यांची इथे धावपळ होताना आपल्याला दिसते आहे. बदलापूर पूर्व परिसरामध्ये सध्या आता आपण आहोत. या दिशेला सुद्धा हेच सुरू आहे जर आपण बघत असाल तर. हा घोरपडे चौकात आपण आहोत. बोलायचंय तुम्हाला? काय बोलायचंय?
काय सिग्नल लावून चांगलं काम केलंय.
हा बोल, काय बोलशील, काय नाव तुझं?
माझं नाव तनिष आहे.
मनीष, काय वाटतं सिग्नल बद्दल, काय बोलतोयस?
सिग्नल लावून एक चांगलं काम केलं, कारण की आता जसं आम्ही रोड क्रॉस करत होतो पण गाड्या थांबत नव्हत्या, जे आता सिग्नलमुळे थांबल्यात, त्यामुळे आम्हाला जरा काय बोल, हा दिलासा मिळाला.
हा, दिलासा मिळाला. कुठे असते ट्युशन? या साईडला असते का?
हो.
सिग्नलमुळे तुझं म्हणणं आहे की बरंच झालं. आणि अजून तुला वाटतं का झेब्रा क्रॉसिंग इथे लागली पाहिजे?
हा, लागली तर पाहिजे.
हा, म्हणजे किती अंतरापर्यंत गाड्या थांबतील असं निश्चित होईल, बरोबर?
पाहिजे पाहिजे, तसं तर पाहिजे.
कितवीला आहेस तू?
मी आता 12वीला आहे.
12वीला आहे. छान, thank you, धन्यवाद.
Thank you.
एका जे आहे एक 12वीतल्या विद्यार्थ्याने आपल्याला इथे सांगितलेलं आहे, एका मुलाने, की छान झालं, कारण जेणेकरून ज्या वेळेला ते क्रॉसिंग करत होते इथे रस्ता जे आहे क्रॉस करायचे, दाखवा ना त्यांच्याकडे जरा. तर बघा हे रिक्षा चालक जे आहेत ना, कशीही रिक्षा टाकतात इथून. इथून आता डायरेक्ट सिग्नल विग्नल काही नाही, डायरेक्ट अशा पद्धतीने याचं जे आहे. तर थोडेसे जे आहे वाहतुकीचे नियम सगळ्यांनीच पाळले पाहिजे, सगळ्यांनी त्याचं पालन जे आहे ते केले गेलं पाहिजे. आणि जर केले जात नसेल तर आता दंडात्मक कारवाई सुद्धा जी आहे ती केली जाईल. आणि लवकरच जे आहे त्याच्यामुळे हेल्मेट वगैरे सगळ्यांनी जे आहे बदलापूरकरांनी घ्यायचं आहे. आता आपण पुढे जाऊया, त्या साईडला आपला मॅकडॉनल्ड जवळ जाऊया आपण आता. द्या, पावसाला सुद्धा सुरुवात झालेली आहे, आपण लावून घेऊ का? Thank you. Zebra crossing खरं तर अत्यंत महत्वाचे आहे, कारण कोणत्या कुठे थांबायचं आहे नागरिकांना अद्यापही समजत नाही. जर इथे झेब्रा क्रॉसिंग झाली तर ते समजण्यासाठी अत्यंत मदत होणार आहे. त्याचबरोबर वाहतुकीसाठी असलेले नियम जे आहेत ते ठिकठिकाणी थोड्याफार प्रमाणामध्ये जे आहे ते लावले गेले पाहिजे. आता बघा हे रिक्षा चालक बघा, रिक्षा चालक बघा, चला रिक्षा चालक आपल्या अंगावर येतील. आम्ही प्रामाणिकपणे दाखवण्याचं काम करतो आहे, मात्र कोणाची मनं दुखवले जात असतील तर माफी असावी. हे बघा, सिग्नल यंत्रणा लागलेली आहे आणि आता कितपत जे आहे सिग्नल यंत्रणेचं पालन केलं जाणार आहे ते बघणार आहोत आपण खरं तर. आता तुमच्या काही प्रतिक्रिया असेल ते पण नक्कीच सांगा. हे एक खूप मोठा विषय, खूप मोठी समस्या होत चाललेली आहे. बघा हे वाहन थोडं साईडला घ्या, इथे जाय बाजूला थोडंसं. हा, हे बघा रस्ता बघा किती आहे आणि इथेच मोठ्या मोठ्या हे चार चाकी गाड्या वगैरे ज्या आहेत ना अशाच रस्त्यावर पार्क केलेल्या असतात.
आणि यांना बोलणारही कोणीच नसतं. तर अशा सुद्धा अनेक समस्या आपल्याला नागरिकांकडनं आलेल्या आहेत की कधीही कोणीही गाडी जी आहे रस्त्यावर पार्क करून चालले जातं आणि त्याच्यानंतर त्यांना कितीही आपण हॉर्न वाजवा, काहीही करा, तासन तास त्या गाड्या ज्या आहेत रस्त्यावरतीच पार्क असतात आणि त्याच्यामुळे मागची जी आहे वाहतूक कोंडी होते. इथे सुद्धा तोच आहे. बघा इथे किती पाणी तुंबलेलं आहे या साईडला आणि गाड्या ज्या आहेत तिकडे पार्क आहेत. आता हा वाहतुकीचा रस्ता आहे आणि मोठ्या मोठ्या गाड्या जर अशाच पद्धतीने या साईडला पार्क असतील तर मग काय होणार आहे खरंच. हे बघा या साईडलाही तीच परिस्थिती आहे. म्हणजे रस्त्यातून चालणाऱ्या व्यक्तींना चालताही येत नाही आणि गाड्या ज्या वाहतुकीच्या असतात प्रवासी त्यांनाही चालता येत नाही. जाऊया पुढे आपण आता, असं इकडून जायचं ना आपण, बेलवलीचा भुयारी मार्ग बघूया आपण आता. काय झालं? नाही राहू द्या, thank you, द्या द्या, हा बस चल. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात तेही नक्कीच सांगा. बदलापूरमध्ये खरं तर ही जी समस्या आहे ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. सिग्नल यंत्रणा लागलेली आहे, मात्र वाहतूक कोंडी जर कमी करायची असेल तर ह्या ज्या छोट्या मोठ्या बारीक सारीक गोष्टी आहे, बघा इथे सुद्धा आपल्याला अर्ध्या रस्त्यावर गाड्या पार्क झालेल्या दिसत आहेत. म्हणजे चालायचं कुठून, वाहनं कुठून चालवायची, या सगळ्याच गोष्टींवर खरं तर बघितलं गेलं पाहिजे. स्टेशन जवळ 5 मिनिटं जरी गाडी पार्क करून गेलो तरी सुद्धा जे आहे आता टोईंग चालू झालेली आहे, त्याच्यावरती सुद्धा तुमचं काय म्हणणं आहे तेही सांगा. टोईंगवाले लगेच गाडी उचलून नेतात 5 मिनिटं जरी असले तरी. मग या साईडला का नाही बघत? तिथे तर उघड्यावरच कचरा पडलेला होता, बघितलं असेल तुम्ही. पुन्हा एक थोडंसं दाखवूया बघा, उघड्यावरच कचरा जो आहे पडलेला आहे असाच. म्हणजे किती किती समस्या आहेत बदलापूरमध्ये. तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात, तुमच्या परिसरामध्ये सुद्धा काही समस्या असतील तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून तेही नक्कीच सांगत चला. हे विजेच्या पोलची अशी समस्या झालेली आहे, असं वाटतंय जुनं पुराणं पडलेलं झाड आहे ते. हे चिखलच चिखल झाला इकडे सगळीकडे. तर ही आहे बदलापूरची अवस्था, ही आहे आपलं बदलापूर, पाणीच पाणी. हळू. खरं तर बदलापूर मधील ज्या समस्या आहेत ते बघत आहोत आपण. नागरिकांच्या अनेक प्रश्न येतात, अनेक कॉल येतात.
सिग्नल यंत्रणेला घेऊन तुमची काय मतं आहे? तुम्हाला काय वाटतं, सिग्नल यंत्रणा लावल्यामुळे आता खरंच वाहतूक कोंडीचं प्रमाण कमी होणार आहे का? तुम्ही सगळ्यांनी हेल्मेट घेतली आहेत का? जे अर्थात नवीन गाडी घेतल्यावरती एक नवीन हेल्मेटही मिळतं तिच्यावरती फ्री, तर ते हेल्मेट आता काढायची वेळ आलेली आहे बदलापूरकरांनो, तर ते हेल्मेट आता काढा सगळ्यांनी. पुन्हा आता इथे सुद्धा सिग्नल बघायला मिळणार आहे आपल्याला. सिग्नल यंत्रणेबद्दल काही प्रतिक्रिया आपल्याला अशाही आलेल्या आहेत की सकाळी ज्या वेळेला मुलांना आम्ही शाळेत सोडायला जातो नेमकी त्याच वेळेस आम्हाला सिग्नल लागतात आणि सिग्नल जी आहे ती 90-90 सेकंदाची कुठे कुठे दिसत आहेत. काही ठिकाणी 60 सेकंदाची आहे. त्या दिवशी आपण चाचणी दरम्यान बघितलं की 90 सेकंद, 120 सेकंद जे आहे चालू होते. समर्थ चौकामधून आपल्याला आलेल्या काही कंप्लेंट्स, तर त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही सकाळच्या वेळेस एकदा येऊन बघा, ज्या वेळेला मुलांच्या शाळा वगैरे असतात तर त्यावेळेला सिग्नल जे आहे ते जास्त टाइम दाखवतात. 60-60 सेकंदाचे सिग्नल आहे आणि त्यामुळे लवकर निघता येत नाही. सिग्नल चालू झाल्यामुळे ट्रिपल सीट असू द्या, नाहीतर हेल्मेट, लायसन, या सगळ्याच गोष्टी बघितल्या जाणार आहेत. आता कुठून बघत आहात तुम्ही हा लाईव्ह? हे बघा, आता हा परत एक सिग्नल जे आहे ते लागलेला आहे. मात्र सिग्नल बघितल्यावर एक थोडंसं नागरिकांचं म्हणणं आहे की असं वाटतं की हाय क्लास सिटीमध्ये आलेलो आहोत. मोठ्या मोठ्या शहरांमध्ये सिग्नल असतात, त्यामुळे चांगलंही वाटतं या साईड, परंतु रस्त्यामधले खड्डे बघितले की पुन्हा एकदा मन नाराज होतं. इथे एक रिक्षा स्टॉप नाहीये, त्यामुळे रिक्षा कशाही पद्धतीने लावलेल्या असतात. रिक्षा चालक मित्रांनी सुद्धा इथे मागणी केली आहे की एक प्रॉपर जो आहे स्टॉप त्यांना देण्यात यावा करून. परत परत इथे ट्रॅफिक कोंडी. काय हे सिग्नलचं पालन करतायत का? हे घ्या जरा साईडला इथे. हे बघा, हे सिग्नलचं पालन अशा पद्धतीने सुरू आहे. आता दाखवायला नको, नाहीतर याच्यात बघून मग दंड लागणार लोकांना नक्कीच चालू झाल्यावरती. ठीक आहे, जाऊया, हरकत नाही. तेच आहे ना, तो प्रकारच तो आहे की सध्या झेब्रा क्रॉसिंग नाहीये, त्यामुळे थांबायचं कुठे हे नागरिकांना कळतच नाहीये. प्रवाशांना कुठूनही गाड्या येत आहेत, कधीही जात आहेत. सूचना फलक लावले गेले पाहिजे, त्याचबरोबर जे आपले वाहतूक कोंडीचे जे फलक असतात छोटे छोटे, ते लावले गेले पाहिजे की कोणत्या दिशेने यायचं आहे, कुठे थांबायचं आहे, चला कुठे जायचं आहे. तर या सगळ्या गोष्टी केले गेल्या पाहिजे खरं तर.
बेलवलीचा भुयारी मार्गाकडे चाललोय आपण आता. 1 ते 1.5 महिन्यापासून जो आहे हा मार्ग बंद होता. आपण आता एक एक जो लाईव्ह आहे रोज असाच फेरफटका मारणार आहोत बदलापूर मधला. हे बघा काय होतं ना, जेव्हा आपण रस्त्यावरून गाडी चालवतो किती खोलवर खड्डे आहेत याचा अंदाजा येत नाही आणि त्यामुळे खड्ड्यात जाऊन गाडी आदळते. इथे स्टंट माझी चालली आहे. नाही, गाडी त्यांची बंद पडली आहे. स्टंटबाजी नाही, गाडी त्यांची बंद पडली आहे. थांबूया इथे आपण आता. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. पूर्ण ईस्ट वरून वेस्टला आपण आलेलो आहोत. इकडे पण एक सिग्नल आहे ना बेलवलीचा? हा चालू आहे का ते बंद आहे? बघत राहा आपले बदलापूर. काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच सांगत चला. थांबूया आपण इथे आता. अशा पद्धतीचे खड्डे, आपण त्या त्या रस्त्याला जाऊया तिथे थोडस. तो मधला ना का तिथे पाणी तुंबतं. तर तुम्ही नक्कीच सांगा की उद्या जे आहे आपण कुठल्या रस्त्याचं लाईव्ह करायचं आहे, कुठून कुठपर्यंत, आपण ते नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा सुद्धा एक असा परिसर आहे ना, इथे सुद्धा खूप जास्त प्रमाणात पाणी तुंबतं. असं थोडासा खोल भाग आहे इथे, तर खूप पाणी तुंबतं या ठिकाणी सुद्धा, खूप खूप प्रचंड पाणी तुंबतं. तुम्ही सुद्धा आले आहात का कधी या इथे? नक्कीच सांगा. इथे खूप पाणी असतं, अर्धा गुडघाभर पाणी असतं कधी कधी इथे. ठीक आहे, चला मग थांबूया आता. बघत राहा आपले बदलापूर. तुमच्या प्रतिक्रिया नक्की द्या. श्वान सध्या झोपलेले आहे, श्वान आपल्याला कोणी त्रास दिलेला नाहीये, कोणी दिसले नाहीये. नक्कीच पुढचे काही लाईव्ह करूया. धन्यवाद. इकडे पथदिवे चालू नाहीये बदलापूरकरांनो, काही काही ठिकाणी पथदिवे नाहीये, अंधारात आहेत नागरिक. चला बाय.